आज आपण या ब्लाऊजमध्ये पाहणार आहोत परफेक्ट असं की आपलं म्हणजे कटोरी तुमची कधी कमी होती कधी जास्त होती, तर ती का होती, तर या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत की कटोरी कमी जास्त का होती, तर त्यासाठी कटिंग कशी करायची. बऱ्याचदा कटोरी तुमची 5 5.5 असेल तर 5च होती, ती का होती, तर ते सगळे कारण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत एकदम स्टेप बाय स्टेप. काच बटन पट्टी का वाढती ते पण कारण पाहणार आहोत. आणि आजचा हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. काच बटन पट्टी तुमची आहे तेवढीच यावी, कटोरीसुद्धा तुमची आहे तेवढीच यावी, परफेक्ट असेल जेवढी आहे तेवढीच तुमची कटोरी पण येणार आहे, एकदम परफेक्ट आणि कुठंच कमी जास्त होणार नाही. शिलाई मार्जिन किती सोडायची, काय किती सोडायचं, सगळं मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे तुम्हाला. आणि तुमची ही ब्लाऊज हे जे समोरचं शोल्डरची बाजू आहे समोरची, तर ते इथं चोळ का येतो ते सुद्धा आपण आज स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. परफेक्ट अशी कटिंग होणार आहे. मुद्दे आहेत कटोरी कमी जास्त का होती, काच बटन पट्टी कमी जास्त का होती आणि हा जो चोळ आहे तो चोळ का येतो, तर या व्हिडिओमध्ये आपण परफेक्ट पाहणार आहोत. तर हे कटिंगमध्येच याचे जे चोळ येण्याचे जे समस्या आहे ती कटिंगमध्येच असते. तर ही कटिंग कशी करायची ते आपण स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. एकदम परफेक्ट असा व्हिडिओ आहे, तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे. आपण या तीन गोष्टीवर आपण आजचा पूर्ण व्हिडिओ आहे. कटिंगला सुरुवात करूया. डायरेक्ट आपण कपड्यावरच कटिंग करणार आहोत आणि खूप असं स्टेप बाय स्टेप. तर सर्वात प्रथम आपण मागची उंची मोजून घ्यायची आहे. मागची उंची 4.75 आहे, तर 5.75 ठेवायची आहे. 5.75 करेक्ट. आता आपण मोजायची आहे छाती. एक वन साइड मोजलं तरीही चालेल. 10.5 आहे, 11.5 ठेवायची आहे. 11.5. आता आपल्याला परफेक्ट असा मोंढा काढायचा आहे, परफेक्ट, एकदम कमी जास्त होणार नाही असा मोंढ्याची आपल्याला कटिंग करायची. तर कशी करायची आणि आपला परफेक्ट मोंढा कसा यावं ते पण तुम्हाला आज सांगणार आहे. तर ही आहे पट्टी, या पट्टीचा उपयोग करून आपण परफेक्ट मोंढा हे मापणार आहोत, मोजणार आहोत. तर पाहू शकता करेक्ट अशी पट्टी ठेवायची ही पट्टी. आणि पट्टी ठेवल्यामुळे तुम्हाला काय होणार आहे, परफेक्ट मोंढा मोजता येणार आहे. आता ही शिलाई मार्जिन आहे, शिलाई आहे आणि शिलाईच्या खेटूनच आपल्याला ही पट्टी ठेवायची आहे. आणि ही पट्टी एकदम परफेक्ट अशी सरळ आकारात ठेवायची आहे, म्हणजे तुमचा जो मोंढा आहे परफेक्ट कटला जाईल, कमी जास्त होणार नाही. जर जास्त मोंढा कट झाला तर ब्लाऊजची फिटिंग अजिबात येत नाही, कशीच येत नाही. तर त्यासाठी तुम्हाला हा मोंढा आपल्याला करेक्ट करून घ्यायचा आहे.
तर पाहू शकता मोंढा आपला करेक्ट 5.5 आहे. ते कसं कळायचं आहे आता हे पाहू शकता. इथं जी आपली शिलाई मार्जिन आहे, ही जी शिलाई मार्जिन म्हणजे शिलाई आहे, फिटिंग आहे, शिलाईची फिटिंगची शिलाई आहे ही इथं आपण करेक्ट आपण त्याच्यावर पट्टी ठेवलेली आहे. आणि इथं आपलं जे शोल्डर आहे जिथून आपण शोल्डर जोडतो तिथं आपण करेक्ट ठेवलेलं आहे. तर एकदम परफेक्ट असं आपलं हे माप निघतं. तर पाहू शकता करेक्ट आपलं हे 5.5 वर आलेलं आहे माप. तर आपला मोंढा आहे 5.5 इंच, किती आहे 5.5. आणि ही आयडिया आतापर्यंत कुणीच तुम्हाला यूट्यूबवर सांगितलेली नाही. तर आता आपण गळा किती ठेवायचा आहे, 2.25 ठेवायचा आहे गळा, गळा 2.25 ठेवायचा आहे. आता तुम्हाला वाटतं ना की तुमचं हे जे हे अंतर आहे ते अजिबात कमी होऊ नये, कमी जास्त होऊ नये आणि इथं चोळ येऊ नये. या ठिकाणी तुमचा चोळ येतो समोर, तर तो काय येतो तर ह्या कटिंगमध्येच असतं की आपली कटिंग कशी आहे त्याच्यावरच आपला हा चोळ अवलंबून असतो. शिलाईमध्ये म्हणजे टिचिंग करताना नाही तर कटिंग करतानाच याचा संबंध आहे, तो आपण कसा करायचा ते पाहूया. आता आपलं शोल्डर किती आहे 2 इंच, आपल्याला 1 इंच वाढून ठेवायचं आहे. 2 म्हणजे 3, आपल्याला हे 3 म्हणजे आपण 2.25 इंच गळा ठेवलेला आहे, 2.25 इंच रुंदी गळा ठेवलेला आहे आणि 3 इंच शोल्डर ठेवलेला आहे. आणि आपलं शोल्डर आहे 2 इंच तयार, त्यामध्ये आपण 1 इंच ॲड केलेला आहे म्हणून आपलं हे 3 इंच आहे, ते समजून घ्यायचं आहे. आणि आता आपण ही करेक्ट ही रेष ओढून घ्यायची. आता आपलं मोंढा आहे 5.5 इंच, करेक्ट मोंढा 5.5 इंच आहे. तर आपण ही अशी खून करून घ्यायची आहे 5.5ला. आणि आता आपण ही गळा आणि मोंढा एकत्र आता हे व्यवस्थित अशी 10.5 आहे तर आपण 11.5 ठेवलेला आहे. 10.5 आपली छाती आहे आणि 1 इंच आपण एक्स्ट्रा ठेवलेला आहे, म्हणजे 10.5 म्हणजे 11.5 असं हे ठेवलेलं आहे आपण. 1 इंच आपण ॲड केलेला आहे. आणि तुम्ही जर अगदीच नवीन असाल तर तुम्हाला 1.5 इंच ॲड करायचं आहे, कारण मला 1 इंच परफेक्ट होतं, कारण गळा आपला मोठा असतोच, गळ्यामध्ये थोडीशी मार्जिन आपल्याला मिळतीच. आता इथं या ठिकाणी बऱ्याचदा पाठीमागून असा बुचका येतो किंवा चोळ येतो, तर ते काय येतं तर तुम्ही इथं जास्त ठेवता म्हणून हा चोळ येतो. तर आपल्याला 1.25 इंच ते 1 इंच आपल्याला ठेवायचा आहे. इथून हा जो चौकोन आहे ह्या चौकोनपासून हा 1.25 इंच ठेवलेला आहे. आणि हा जो चौकोन आहे म्हणजे हे कोन आहे ना, या कोनपासून अर्धा इंच आपल्याला समोरचा खड्डा ठेवायचा आहे. आणि आपण ही डायरेक्ट कटिंग होणार आहे, आपली डायरेक्ट कटिंग आपण करणार आहोत. आता हे झालं आपलं परफेक्ट माप. आता सगळ्यात सोपं आणि साधं आपल्याला समोरचा गळा मोजायचा आहे.
समोरचा गळा आपला परफेक्ट यावं असं जर तुम्हाला वाटत असेल तर त्यासाठी सुद्धा ही ट्रिक्स वापरायची आहे. तर पाहू शकता ही ट्रिक्स आहे. इथं तुम्हाला ही पट्टी ठेवायची आहे आणि हे असं व्यवस्थित असं चौकट करून घ्यायचं आहे. आणि आता आपण मोजायला सुरुवात करायचं. आपला गळा आहे बरोबर 6.5 इंच गळा आहे. तर पाहू शकता करेक्ट आपला हे 6.75 गळा आहे. किती आहे? 6.75 गळा आहे. म्हणजे 6.5 आणि एक रेषा आहे म्हणजेच 6.75 म्हणजे 2 रेषा 6.75 गळा आहे. तर आहे तेवढाच ठेवायचा आहे. तर हे आपण करेक्ट असं हे 6.75 ठेवलेलं आहे. आणि आता याला हे आखून घेतलेलं आहे. आता आपल्याला करायची आहे समोरच्या ब्लाऊजची कटिंग, म्हणजे समोरच्या पार्टची कटिंग आपल्याला याचमध्ये करायची आहे. आणि ती तुम्ही पाहू शकता. आता नेहमीसारखं आपलं 2.5 आणि 3 आपल्याला क्रॉसपट्टी ठेवायची आहे. किती? 2.5 आणि 3. पाहू शकता 2.5 आणि 3 ठेवलेलं आहे. आता तुम्हाला आपण सांगितल्याप्रमाणे तुम्हाला कटोरी अजिबात कमी जास्त चालणार नाही किंवा होऊ द्यायची नाही आपल्याला. तर आपण हे अगोदरच मोजून घ्यायचं आहे. किती घ्यायचं आहे? तर आपली 6.5 आपली ही कटोरी तयार आहे. तुम्हाला 6.5 इथं ठेवायचं आहे. हे 6.5 आपण इथं ठेवलेलं आहे, 6.5 इंच करेक्ट आपली कटोरी 6.5 इंच आहे. तर आपण आता कटोरीचा आकार देऊया. इथून ह्या खड्ड्यापासून तुम्हाला 2.25 ही रेष आणि गळ्यापासून वर 1 इंच हे विसरायचं नाही. प्रत्येक ब्लाऊजसाठी माप हेच असतात, याच्यात बदल होत नाही. तर ही झाली आपली परफेक्ट क्रॉसपट्टी कटोरी आणि हा आपला भाग. आता हा सुद्धा तुमचा आहे तेवढाच येणार आहे, अजिबात कमी जास्त होणार नाही. तर आता आपण ही काच बटन पट्टी आपली किती आहे ती पाहूया. 7.5 इंच तयार आहे. किती? 7.5 इंच तयार आहे आणि ही आपली 9 आहे. तर आपलं कुठं कुठं जाणार आहे शिलाई मार्जिन? गळ्यामध्ये अर्धा इंच जाणार आहे, इथं अर्धा इंच जाणार आहे, इथं अर्धा इंच जाणार आहे आणि म्हणूनच आपलं करेक्ट आपलं 9 आहे. गळ्यापासून अर्धा इंच, इथं अर्धा इंच, इथं अर्धा इंच, म्हणजे आपलं 7.5 ही करेक्ट आपली ही येणार आहे. आणि आपण ज्यावेळेस आता आपण पाहूया तर 3 इंच आपली तयार क्रॉसपट्टी आहे, 2.5 इंच आपली तयार क्रॉसपट्टी, जुन्याची सुद्धा 2.5 आहे, घेतली सुद्धा 2.5 आहे. तर एवढंच तुमचं माप परफेक्ट असं माप हे इतक्या बारीक गोष्टी तुम्हाला कोणी सांगितल्या नसतील. तर हे बघा, हे 3 आणि हे 2.5 तसंच ठेवलेलं आहे, हे 3 आणि हे 2.5. आता आपण याची कटिंग करूया. परफेक्ट आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे.
तर आता आपलं हे परफेक्ट माप झालं, मागचं पुढचं एकाच याच्यात माप आपण तयार केलेलं आहे. तर आता आपल्याला आता हे फ्रंट कसं काढायचं आपल्याला पाहू शकता. फक्त ही बाजू पलटून घ्यायची आपल्याला, ही अशी, आणि आपल्याला पाहायचं आहे आपलं बरोबर आलेलं आहे की नाही गळा. तर गळा आपला परफेक्ट आलेला आहे. आपण हे तर पाहू शकता हे आपलं पॅच झालेलं आहे बरोबर. ही आपली फिटिंग, ही आपली शिलाई मार्जिन आणि बरोबर. आता आपलं ह्या ब्लाऊजला, मग ह्या ब्लाऊजला अजिबात चोळ नाही, तर आपलं हे किती आहे 2 इंच. आणि आता आपण हे पाहूया आपलं किती आहे 3 इंच, म्हणजे इथं अर्धा इंच, इथं अर्धा इंच, करेक्ट आपलं हे जे आहे ते ब्लाऊजचं माप जसंच आहे तसंच आपलं हे करेक्ट होणार आहे. तर आता आपण ही करायची आहे कटिंग. आणि कटिंगच्या नेहमी कटिंगच्या बाहेरून घ्यायचं, कारण हे पेपरवर कटिंग नाही. पेपरवर कटिंग केल्यावर आपल्याला जे आपण रेष मारतो त्याचं आपल्याला तेवढं बेनिफिट मिळतं. यामध्ये आपल्याला बाहेरून बाहेरून कटिंग करायची, नाहीतर आपली जी कटिंग आहे ती म्हणजे केलेली कटिंग कमी पडू शकते. त्यासाठी तुम्हाला पाहू शकता बाहेरून बाहेरून कटिंग केलेली आहे. आता आपण क्रॉसपट्टी काढूया. आपल्याला 1 इंच वाढून घ्यायची आहे क्रॉसपट्टी. आता मी हे कडक भाग आहे त्याच्यामुळे काठाचा भाग आहे त्याचा अर्धा इंच घेतलेला आहे जास्त, म्हणजे हे 4.5 ठेवलेलं आहे. आणि आपले पूर्ण छाती किती आहे 11.5 आहे, 11.5वर आणि अडीच आणि 3, अडीच, त्यामध्ये 1 इंच 3.5, म्हणजे क्रॉसपट्टीमध्ये आपल्याला मागच्या भागापेक्षा समोरचा भाग हा 1 इंच जास्त लागतो, त्यासाठी आपल्याला क्रॉसपट्टीमध्ये ते वाढून घ्यावं लागतं. 1 इंच, 1 इंच आपल्याला वाढून घ्यायचं आहे.
हा जो कडक कपडा आहे तो आपण आता कट करून टाकलेला आहे. आता आपली क्रॉसपट्टी सुद्धा तयार झाली. आता आपलं राहिलं काय आहे, राहिलं आहे आपली कटोरी. आता ती कटोरी परफेक्ट कशी काढायची तर पाहूया. हा जो फ्रंट आहे तो फक्त उलटा करून घ्यायचा आपल्याला, या प्रकारे असा उलटा करून घ्यायचा आणि याला थोडंसं डार्क करून घ्यायचं, कारण आपल्याला या प्रकारे आणि आपल्याला पाहू शकता या ठिकाणी आपण डार्क करून घेतलेला आहे. फक्त आपल्याला ही अशी या प्रकारे टाकायची परफेक्ट आणि ही आपल्याला तर ही आपली डार्क आपली ही कटिंग उमटलेली आहे. आता यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, कटोरी आपल्याला 3 इंच वाढून घ्यायची आहे. या ठिकाणी 2.5 इंच आणि या ठिकाणी 1.5 इंच आणि या ठिकाणी सेंटरला 1.5 इंच अशी परफेक्ट आपल्याला कटोरी वाढून घ्यायची आहे. आणि या ठिकाणी 1.25 इंच, या ठिकाणी गळ्यापासून 1.25 इंच शिलाई आपल्याला करत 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 जिथं आपण खून केलेली आहे तिथपर्यंत तुम्हाला यायचं आहे. इथं सुद्धा जिथं आपण ही खून केलेली आहे तिथंच आपल्याला यायचं आहे. आणि या ठिकाणी असा गोल आकार द्यायचा आहे. तर पाहू शकता परफेक्ट आपली ही कटोरी सुद्धा आपली तयार झालेली आहे. आता मी तुम्हाला सांगितलेलं आहे की आपली क्रॉस पट्टी सुद्धा बरोबर यावी, क्रॉस पट्टी सुद्धा बरोबर यावी. तर आपल्याला थोडंसं हे जे आहे ते आपल्याला 1 इंच कमी करायचं आहे. ही जी क्रॉस पट्टीची लाईन आहे म्हणजे कटोरीची ही लाईन आहे इथं आपल्याला 1 इंच कमी करायचं. तर मी काय करणार आहे, गळ्यातून 1 इंच कमी करणार आहे. गळा तेवढाच येतो, कमी जास्त होत नाही ह्या साईडला आणि या साईडला थोडंसं वर जायचं आहे, म्हणजे आपल्याला एकूण इथं अर्धा आणि इथं अर्धा असं कमी करायचं आहे, नाही तर आपली काच बटन वाढू शकते. तर करेक्ट आपली ही 9.5 इंच, 9.5 इंच आपली कटोरी तयार झालेली आहे, कारण 6.5 आहे, 3 इंच आपल्याला वाढून घेतलेला आहे. कोणत्याही कटोरीच्या मापा म्हणजे कोणतंही माप असू द्या, तुम्हाला 3 इंच ॲड करायचं त्यामध्ये आणि बाकीचं मार्जिन. आता आपल्याला 6.5 कटोरी तयार करायची तर ती कशी करायची, 6.5 हे झालं 3, हे झालं 3 म्हणजे 6, आणि हे आपल्याला 3.75 इंच घ्यावं लागणार आहे. किती? आता तुम्हाला समज जर इकडं समजत नसेल तर तुम्ही काय करायचं आहे, हे शिलाई मार्जिन सोडायची, अर्धा इंच इकडून अर्धा इंच इकडून शिलाई मार्जिन, आणि तिथून तुम्हाला किती घ्यायचं आहे, 3.25 म्हणजे 3.5 होईल तुमचं. तर पाहू शकता मी पण 3.75 घेतलं म्हणून आपलं ही कटोरी आपल्या. आणि हा आता टक्स कितीचा उरला आपला, टक्स उरलाय आपला 3 इंचाचा, आणि हे वाढून घ्यायचं आहे आपल्याला 3 इंचावर आपला टक्स उंची घ्यायची आपल्याला 3 इंच, करेक्ट 3 इंच वाढून घ्यायची टक्स इंच. आणि आता हे खून करून घेतली आपण
सांगून ठेवलं तुला काय काय आहे ना.
हे ही मार्जिन. तर अशी आपली ही परफेक्ट कटिंग कटोरीची झालेली आहे.